Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नग्न अवस्थेत सापडला दोन दिवसीय चिमुकल्याचा मृतदेह. या धक्कादायक घटनेनं नाशिक जिल्हा हादरला. चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव पोलीस ठाणे हद्दीत पंधरा ऑगस्ट रोजी एक बालक बेपत्ता झाल्याची तक्रार वडनेर भैरव पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली होती. त्याबाबत वडनेर भैरव पोलिसांनी चौकशी देखील सुरू केली होती. दोन दिवस कुटुंबानं देखील पूर्णपणे बालकाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तो मिळून आला नाही. याबाबत पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सविस्तर असे की संतोष पारसनाथ भगत, हल्ली मुक्काम रामगल्ली जवळ वडनेर भैरव, तालुका चांदवड, मूळ राहणार फरीदपूर शिवान बिहार हे कुटुंब रोजगार निमित्तानं वडनेर भैरव येथे राहत असून त्यांचा मुलगा अर्पित कुमार संतोष भगत हा मुलगा पंधरा तारखेला घरी न आल्यानं वडिलांच्या फिर्यादीवरून वडनेर भैरव पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली होती. काल सतरा ऑगस्ट रोजी याच मुलाचा मृतदेह वडनेर भैरव पोलीस ठाणे हद्दीतील पडीक शेतातील गवतात नग्न अवस्थेत सापडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. ही बातमी वडनेर भैरव पोलिसांना कळताच त्यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मग मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी चांदवड ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. दरम्यान या घटनेची माहिती कुटुंबांना कळताच त्यांनी एकच आक्रोश केला. घटनेबाबत वडनेर भैरव पोलिसांनी वायुगतीनं तपास चक्र फिरवत काही तासातच संशयित आरोपी किशोर बाळा मुकणे, वय वीस वर्ष, राहणार कोकण डेंबी वडनेर भैरव याला पोलिसांनी ताब्यात घेत पोलिसी खाक्या दाखवत याबाबत विचारपूस केली असता याबाबत विचारपूस केली असता आरोपीनं घटनेची कबुली पोलिसांना दिल्याचं वडनेर भैरव पोलिसांनी सांगितलं आहे. दरम्यान या घटनेनं वडनेर भैरव परिसरात हळहळ व संताप व्यक्त होत असून संपूर्ण नाशिक जिल्हा हादरला आहे. या घटनेचा पुढील तपास वडनेर भैरव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली वडनेर भैरव पोलीस करत आहे. वृत्त संकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, चांदवड.